नमस्ते.
नमस्ते. बोलू?
हां, नाव सांगा.
कुसुम उमेश तोत्रे.
हां.
राहणार पंचवटी. मला 3 वर्षापासून पाठीचा त्रास होत होता आणि खाली वाकताना किंवा वॉशरूमला खूप त्रास होत होता.
हां.
पाय पण दुखत होते आणि पाठीत खूप पेन व्हायचं. तर मला सरांचा, आमचे नातेवाईक पुण्यावरनं आले, त्यांनी सरांकडे ट्रीटमेंट केली तर त्यांना पूर्णपणे बरं वाटलं. मग त्यांच्या सांगण्यावरून मी सरांकडे आले, तर आता माझ्या सरांकडे ट्रीटमेंट होत आहे आणि मला त्यापासून बराच फायदा झाला आणि मला पहिल्यापेक्षा खूप बरं वाटतंय.
ओके. नेमकं कसं काय दुखणं सुरू झालं, काही सांगता येईल का?
हो, मग मी गाडीवर ॲक्सिडेंट झाला होता, तर गाडीवरनं पडली होती त्याच्यामुळं आणि मी टू व्हीलर चालवते, तर बऱ्याच स्पीड ब्रेकरवरनं गाडी आदळल्यामुळं पण पेन होत होती.
याच्या काही डॉक्टर ट्रीटमेंट घेतली, काही गोळ्या वगैरे घेतल्या का आधी?
हो.
मग काय फरक?
नाही.
काहीच नाही पडत. आता झालं काय होतं, तुमचं तो म्हणता ज्यावेळेस तुम्ही झटका बसला, कमरावर पडले, त्यावेळेस तुमचं फक्त वरचा ते खाली सरकलं, पण त्याच्यावरती खाली आलेल्या डिस्कवरती जाण्यासाठी त्याच्या कोणत्या प्रकारचं मेडिसिन औषध तयार झालेलं नाही. किती गोळ्या खाता उपयोग नाही. हे नीट आल्यानंतर आम्ही ती प्रोसेस सांगतो. आता तो मणका सेट करावा लागतो. मणका सेट झाल्यानंतरच त्याची सायकल प्रॉपर होतो. जसं की उदाहरणार्थ फोर व्हीलर आहे, एखादी फोर व्हीलर खड्ड्यात जाऊन गाडी आला तर तिथं अलाइनमेंट बिघडतो.
हं.
पण अलाइनमेंट बिघडल्यानंतर लगेच ते चाक आहे घसत नाही, त्याला 5 वर्ष 5,000 10,000 किलोमीटर रन व्हावं.
हं.
असं तुमचं म्हणणं आहे, तो सरकल्यानंतर लगेच घसत नाही, त्याला 4 ते 5 वर्ष 10 वर्ष लागतात. जसं जसं तुमचा मणका सरकत जाईल, घसत जाईल, तसा हा प्रकार वाढत जातो.
अच्छा.
याला ते काही नियम आणि पथ्य असतं. म्हणजे तुम्हाला 15 ते 20 किलोची पुढं वाकून वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वाटतं गॅस होईल, ॲसिड किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका, फालतू झोपणं, उशीर जास्त घेणं हे टाळायचं.
अच्छा.
हे सगळे नियम लक्षात ठेवा. असं मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून माझ्या चॅनलला सांगेन. हां, पातळ गोष्टी घ्यायची.
चालेल. Okay sir, thank you.
खुश होतो मग माझ्याकडे जाऊन सरकं पुढं करा अशा. खालचा पाय स्ट्रेट, खालचा स्ट्रेट करा, सरळ. रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं इकडे, इकडे खालचा पाय सरळ, रिलॅक्स. झालं. पालथं पूर्ण.
फोनपेवर 200 रुपये मिळाले.
हो, पहिले पेशंट घेतले ना, मुकुल आणि विशाल.
हा.
मुकुल आणि विशाल घेतले ना.
हा, ते दोन तीन झाले ना बाहेर घेतले होते ना. का ते?
नाही, ते झालेले नाही का मुकुल आणि विशाल डुमरे?
बघते.
ते कुठं झाले?